paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की सगळेजण जमलेले असतात आणि paaru पुढे येऊन बोलत असते की त्यामुळे मी माझं किर्लोस्कर कंपनीतलं ब्रँड अँबॅसेडरचं पद कायमचं सोडतीये. तर आदित्य गाडीतून येतच असतो. तर त्यानंतर मग अहिल्या म्हणत असते की आपली नवीन किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे अनुष्का. आणि तेवढ्यातच तिथे आदित्य येऊन पोहोचलेला असतो आणि आदित्यने हे ऐकलेलं असतं. त्यावेळेस आदित्य म्हणतो की काय? त्यावेळेस अहिल्या त्याच्याकडे पाहते आणि त्याला हातानेच गप्प बसायला सांगते असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर अनुष्का हे सगळं पाहून खूपच खुश झालेली असते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.